वाचा झाली प्रेम सद्रदित. नेत्री आनंदात रुद्रवत भरत मूर्छित पाडियला.
अवस्था हनुमंतरायाची पाहिली. हनुमंतरायाची अवस्था पाहिल्यानंतर भरताची अवस्था काय होत? सर्वांग त्या ठिकाणी रोमांचित झालेलं आहे, सर्वांगावर शहारे उभारलेले आहेत, आनंदाचे अश्रू, दुःखाचे नव्हे आनंदाचे अश्रू भरताच्या डोळ्यामध्ये यायला लागले. आणि भरत सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे मूर्छापन्न नवे नवे समाधिस्थ अवस्थेमध्ये पोहोचलेले आहे.
श्रवणा श्रवणी ऐकता श्री रामचंद्रा भरता लागली योग मुद्रा. विसरला तो निद्रा चंद्रा कृपा रघुवीराची ऐसी.
प्रभू रामचंद्रांची कृपा कशी हो? भगवंत हे त्या ठिकाणी इतके दयाळू आहेत, इतके कृपाळू आहेत की त्यांच्याबद्दल वर्णन करता येत नाही महाराज. पण कधी भगवंत हे शुद्ध भावाचे भुकेलेले, शुद्ध भाव पाहिजे. भगवंताची भक्ती करण्यासाठी अंतःकरणाच्या ठिकाणी प्रेम पाहिजे आणि ही अवस्था असेल तर भगवंत निश्चित कृपाळू आहे. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी भरताची अवस्था अशी झाली की जणू काय आपण रामरूपच आहोत अशा अवस्थेला पोहोचले.
नाथवे देह गे देह भान रामरूपी जडला पुन्हा. कुंटला बोल तुटले मौन भरत पण विसरला.
मी भरत आहे, माझं नाव भरत आहे, या देहाचं नाव भरत आहे, या सर्वच बाबी देहावस्थाच त्या ठिकाणी असणारी भरताने विसरलेली आहे आणि देहावस्था विसरून राममय अशा प्रकारची अवस्था भरताची झालेली आहे.
भरत विसरला भरतपण हनुमान विसरला हनुमंतपण. दोघास नाटवे दोन्ही पण तटस्थ पूर्ण श्रीरामे.
प्रभू रामचंद्रांच्या कृपेने भरताला मी भरत ही आठवण नाही, हनुमंतरायाला हनुमंत मी हनुमंत आहे याची आठवण नाही. जिथं हनुमंत आणि भरताची आठवण नाही तिथं कार्य आणि कारणाचा विषयच येत नाही महाराज. अशा प्रकारची अवस्था भरताची आणि हनुमंताची झालेली आहे.
दोघे विसरले दोन्ही पण तो कार्यात वाकरी कोण. बाप कृपाळू रघुनंदन चेतना पुन चेतवली.
होय, कोण आहे हो? बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी, अशी अवस्था महाराज भगवंताची. या ठिकाणी भरताने भरत पण विसरलं, हनुमंताने हनुमंत पण विसरलं. कशामुळं? प्रभू रामचंद्रांच्या रूपामध्ये त्या ठिकाणी असणारे अतिशय विलीन होऊन गेले. आणि मग त्यावेळी त्या ठिकाणी भगवंताला चिंता पडली महाराज, हनुमंत तिथं अडकलाय, पर्वत त्याच्या जवळ आहे. आता पर्वतामुळे लक्ष्मणजी उठणार होते का हो? पर्वतामुळे किंवा त्या पर्वतातील पर्वतावरील औषधामुळं जर हनुमंत त्या ठिकाणी म्हणजे लक्ष्मणजी सावचित्त होणार होते तर मग प्रभू रामचंद्राच्या चरणतीर्थाची काय गरज होती?
कशासाठी मागितलं ते आणि काय म्हणून मागावं लागलं? आणि प्रभू रामचंद्रांच्या चरण तीर्थामुळे जर लक्ष्मण सावचित्त होणार होते तर हनुमंतरायाला डोंगरावर कशाला पाठवलं? संभ्रमी अवस्था महाराज. तर असे त्याचं कारण आहे फक्त आणि फक्त भक्तांचा मोठेपणा वाढवणं हे भगवंताने पहिल्यापासून ठरवलंय आणि ते प्रीत पाळण्यासाठी या ठिकाणी प्रभू रामचंद्राने असणारी चेतना चेतवलेली आहे. हनुमंतराय सावध झाले.
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारणी, इंद्रिया पटवता धानी, झापडी उघडली नेत्राची.
होय,
आ
हे कार्य कुणाचं आहे महाराज? कुणाचं आहे कार्य? डोळे उघडणे, जीवदशा त्या ठिकाणी जीवदशेवर येणे, सावचित्त होणं कुणाची प्रक्रिया? तुमच्या अंतःकरणाच्या ठिकाणचा जर राम निघून गेला, तुमच्या अंतःकरणाच्या ठिकाणचा आत्मा निघून गेला, तुमची हालचाल होते, तुम्हाला बोलता येतं, तुम्हाला म्हणजे चलन वलन काय करता येतं का नाही? करता करिता एक भगवंत आहे, पण त्या भगवंताला आम्ही विसरलोय आणि मी काहीतरी आहे हा भाव आमच्या डोळ्यापुढे आलाय. अशी अवस्था त्या भरताची आणि हनुमंतरायाची नव्हती. म्हणून त्या ठिकाणी चैतन्य अशा प्रकारच्या भगवंतानी त्यांना चेतावणी दिलेली आहे.
चित्त चेतने ते धरिता, मन पूर्व संकल्प आठविता, बुद्धी निश्चयात अंगीकारित, राम कार्यात साधावया.
ज्यावेळी चित्ताला चैतन्य मिळतं, चित्ताला चैतन्य मिळाल्यानंतर म्हणजे अंतःकरणाच्या ठिकाणी चैतन्य निर्माण झाल्यानंतर आपण कशासाठी आलोय याची आठवण होते आणि ते आठवण झाल्यानंतर मग त्या ठिकाणी असणारी बुद्धीला स्फुरण मिळतं आणि मग पुन्हा त्या ठिकाणी असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या कार्यामध्ये प्रवृत्त प्रवृत्त केलं जातं. अशा प्रकारे ग्रंथकर्त्याला म्हणायचंय.
अकस्मात सावध होये, मन मदा झाले काय, उगाची येत तटसाये, आठवण होये स्वामी काजा.
अकस्मात एकाएकी त्या ठिकाणी असणाऱ्या भगवंताच्या प्रभू रामचंद्रांच्या कृपेने हनुमंतराय सावध झाले. हनुमंतराय मनाच्या ठिकाणी विचार करायला लागले, मला काय झालंय, मी असं बेशुद्ध अवस्थेमध्ये का पडलोय, मला वेळ तरी लागलं नाही ना. जे स्वामी कार्य प्रभू रामचंद्र भगवंत प्रभू रामचंद्रांचं कार्य आहे ते कार्य मी विसरलो आणि या ठिकाणी का बरं थांबलो, अशा प्रकारचा विचार हनुमंतराय करताय.
करू पाय उड्डाण, भरत घातले लोटांगण, माझा सनातन करिता पुनः केवी प्रायन करू पाहती.
थोडस ओवीकडे लक्ष द्या, महत्वाची ओवी आहे, लक्ष थोडस ओवीकडे द्या. हनुमंतरायाच्या मनामध्ये त्या ठिकाणी स्फुरण आलं, तात्काळ स्वामी कार्य करावं म्हणून डोंगर हातामध्ये घेतला आणि हनुमंतराय उड्डाण करण्याचा प्रयत्न करतायत. एक लक्षात ठेवा, हनुमंतरायांनी आपली स्वतःची ओळख देत असताना भरताला सांगितलं होतं, मी रामाचा दूत आहे, प्रभू रामचंद्रांचा सेवक आहे. आता भरत हे प्रभू रामचंद्रांचे भाऊ आहे, म्हणजे प्रभू रामचंद्र समान हनुमंतरायाला भरत सुद्धा आहे. ही अवस्था असताना सुद्धा आणि हनुमंतराय उड्डाण करत असताना तात्काळ त्या ठिकाणी महाराज भरताने भरत धावत गेले, हनुमंतरायाचे चरण पकडले, हनुमंतरायाचं दर्शन घेत आहेत आणि म्हणत आहेत, हनुमंता मला सणात न करता, मला या ठिकाणी असणारी सेवा करण्याची संधी उपलब्ध न करून देता तू जाणं योग्य नाही, अशा या न्यायाने भरतजी बोलताय.
भोजन करावे येते तीर्थ प्रसाद द्यावा माते, उपेक्षू नये अर्थाते तुम्ही निज चित्ते कृपाळू.
हो हो हनुमंता हनुमंतराया तू त्या प्रभू रामचंद्रांचा निश्चिम भक्त म्हणतोस, माझ्यावर कृपा कर, या ठिकाणी असणारं काहीतरी आहार घे, काहीतरी त्या या ठिकाणी असणार तू खा आणि आणि मला तुझं चरण तीर्थ. काय भावना आहे भाऊ, काय या ठिकाणी असणारी भारताची अवस्था आहे. तुझं चरण तीर्थ देऊन हनुमंता मला या ठिकाणी सणात कर, या न्यायाने त्या ठिकाणी असणार हनुमंतरायाला भरतजी बोलताय.
घरालिया श्रीराम भक्त पूजा न करिता जाऊ देत, त्याचा सकळ कर्माचा घात अर्धपात तो भोगी.
होय, प्रभू रामचंद्रांचा भक्त जर त्या ठिकाणी घरामध्ये आला असेल आणि त्या भक्ताची पूजा न करता आमच्यासारख्या धोरणाने आम्ही जसं वागतो तसं, होय, एखादा त्या ठिकाणी अतिथी यावा महाराज, दारामध्ये येऊन भिक्षा मागावी, आम्ही म्हणतो तुला काय झालंय, घर धाकट आहेस, काम करून खा, वाढायचं नसेल तर वाढू नका ना, पण हे बोलण्याची काय गरज आहे. अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये भरत भरत म्हणतायत हनुमंता प्रभू रामचंद्रांचा भक्त आल्यानंतर त्यांची पूजा न करता जर पाठवलं तर त्याच्या सर्व कर्माचा नाश होतो, अधपाताला तो जातो. या न्यायाने भरतजी हनुमंतरायाला बोलण्याचा प्रयत्न करताय.
ऐसी निज धर्म विवंचना तू जाणतोसी कपिनंदना, सर्वता उदास न करी मना म्हणून चरणा लागला.
हो हो, बघा, अधिकार.
संपन्न असणारे भरतजी, अधिकार संपन्न असणारे भरतजी त्या ठिकाणी हनुमंतरायाला म्हणत आहेत, हनुमंता तू धर्मनीतीशास्त्र जाणतोस आणि म्हणून या ठिकाणी आमचा म्हणजे या ठिकाणी तिरस्कार करू नको, आमच्यावर उदास होऊ नको, सेवा करण्याची संधी दे, पूजा करण्याची संधी दे. म्हणून पुन्हा पुन्हा भरत त्या ठिकाणी हनुमंतरायाच्या पायावर मस्तक ठेवताय.
वरिला त्वरित जैसा राम तैसा भरत, वेळोवेळा पाय लागत हे अनुचित सर्वता.
आता इथं हनुमंतरायाच्या भावनेचा विचार करा महाराज, हनुमंतरायाच्या भावनेचा विचार करा. हनुमंतरायाने त्या ठिकाणी असणाऱ्या भरताला त्या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला. भरता, जसे प्रभू रामचंद्र तसा तू आमचा मालक आहेस, तू आमचा स्वामी आहेस, पुन्हा पुन्हा या ठिकाणी पायावर मस्तक ठेवणं योग्य नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी असणार हनुमंतराय भरताला बोलताय.
ऐकोनी कपीचे वचन भरत झाला शवदन, तुझ सकळ धर्माचे निज ज्ञान मद चाळवण का करसी.
होय, हनुमंतरायाने त्या ठिकाणी हनुमंतरायाचं बोलणं भरताने ऐकलं. भरताची अवस्था आपण पाचव्या अध्यायाच्या बेचाळीस ओळीमध्ये ऐकलेली, त्यावर आपण जास्त विश्लेषण करू नये, आम्ही करू शकत नाही, तेवढे ज्ञानी आम्ही नाहीच. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी भरता म्हटले या ठिकाणी असणार हनुमंता
ऐकोनी कपीचे वचन भरत झाला हास्यवदन, तुझ सकळ धर्माचे निज ज्ञान मद चाळवण का करसी.
होय, अशा प्रकारे त्या ठिकाणी असणार हनुमंतरायाचं बोलणं ऐकलं महाराज भरताने आणि भरत त्या ठिकाणी हास्यवदन झाले आणि म्हणत आहेत, हनुमंता तुला सर्व म्हणजे सर्व धर्माचं ज्ञान आहे. कुठले धर्म सर्व? होय, अमुक जातीचं तमुक जातीचं ते का नाही. तू या ठिकाणी असणारा संतश्रेष्ठ आहेस आणि विनाकारण मला या ठिकाणी चालवण्याचा कशासाठी प्रयत्न करतो हनुमंता, भरतजी बोलताय.
भल तैसा हो का भक्त सर्वासी अग्रजन्मा ब्राह्मण, कुळशील सगुण गुण वेदशास्त्र संपन्न आली आपण पुजावा.
शास्त्र धर्माचा या ठिकाणी असणारा नियम आहे. जे या ठिकाणी असणारे सद्भक्त आहे त्या सद्भक्तांचा आधी अगोदर आद्यपूजन करावं अशा प्रकारचा नियम आहे. भरतजी बोलण्याचा प्रयत्न करताय.
बल तैसा हो का भक्त श्रीराम भजनी नित्यरत, भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
ग्रंथकर्ते गाव गाव महाराजांनी या ठिकाणी संतांची व्याख्या सांगितली. जो जो भगवंताचा भक्त आहे, जो भगवंताचा नित्य भक्त आहे, भक्त आणि नित्य भक्तामध्ये फरक आहे. कारण काय आहे, एक लक्षात ठेवा, आपण भगवंताचं नाव आवडीनं घेतो का सवडीनं घेतो? आवडीनं का सवडीनं? आवडीनं घेतो का? नाही ना, सवडीनं घेतोय. बायकोचं नाव आवडीनं घेतो ना, हे की नाही? मग तशा प्रकारची अवस्था या ठिकाणी असणार आहे. म्हणले हे हनुमंता, तशा प्रकारचा तो असणारा अति अति नित्यांत जवळचा म्हणजे नव्हेच प्रत्यक्ष भगवंताचा जवळी कशा प्रकारचा असणारा भक्त आहे आणि त्याची सेवा करण्याची संधी मला प्राप्त करून दे. भरतजी बोलताय.
ज्ञानी आत्मा विश्वाचा भगवा भगवंताची स्वयसाचा त्याची पूजितो दैवाचा परमार्थाचा सेल भोगी.
यापुढील वाचक विठ्ठल पोतदार होर्टी हे रचेल आणि प्रवचक तेच असतील.
ज्ञानी आत्मा विश्वाचा भगवंताची स्वयसाचा त्याची पूजितो दैवाचा परमार्थाचा सेल भागी.
तर अशा प्रकारे जो ज्ञानसंपन्न आहे, कसं आहे महाराज, अवघड आहे सगळा विषयच अवघड आहे. नुसतं रामायण ऐकायचं म्हणजे बरोबर ऐकून झालं. आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान, हो व्यवहारातलं ज्ञान, भगवंताविषयीचं ज्ञान नाही. आणि जर असेलच तर त्या ज्ञानाचा पुन्हा वर वर गर्व आहे. जिथं गर्व आहे तिथं भगवंत नाहीच, परमेश्वर प्राप्ती नाहीच. अशा प्रकारचे असणारे जे काही ज्ञानी असून सुद्धा निव्वळ भक्तमय म्हणजे अशा प्रकारची अवस्था ज्यांची असते त्यांचं पूजन अति उचित असतं. या न्यायाने बोलण्याचा प्रयत्न करताय.
पांडुरंग शिंदे एकावन्न रुपये, विठ्ठल पोद्दार वरटी पन्नास रुपये, सती देवीदास मोटाळ पन्नास रुपये. धन्यवाद. त्यांना रामाचा उत्तम आशीर्वाद.
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.
भक्त हनुमान महाराज की जय.
भक्त हनुमान.
श्री श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ज्याचे करील जो उपेक्षण तो पावे दुःखे दारुण भोगिया कल्पात पूर्ण ऊर्ध्वगमन असेना.
होय, अशा भक्तांचा जो कोणी उपेक्षणा करतो, परिस्थिती फार वाईट आहे महाराज. कारण कसं आहे, वेळ नसेल, अध्याय कितवा माहीत नाही, मध्ये येऊन बसलोय म्हणून जास्त पळवापळी म्हणजे पळवापळी जमत नाही असं पहिलं सांगितलं. तर या न्यायाने या ठिकाणी असणारा अशा उत्तम भक्तांचा जो कोणी अहेर करत असेल त्याला नरक प्राप्ती निश्चित आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी ग्रंथकर्ते म्हणताय.
तू तव भजन भक्तीचे केवळ हृदय श्रीरामाचे सबाह्य अभ्यंतर साचे निश्चयाचे राम भजन.
होय हनुमंता, तू तरी या ठिकाणी असणार. हनुमंता, तुझी अवस्था अशी आहे, तू अंतर्बाह्य. प्रभू रामचंद्राची भक्ती हनुमंतरायांनी कशी केली महाराज? फक्त अंतकरणातून केली का? नाही ना, बाह्य अवस्थेनं. जे जे दिशे भूत ते ते मानिजे भगवंत, अशा प्रकारची असणारी अवस्था त्या हनुमंताची. कुठल्याही भूतमात्रांच्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला पाहण्याची दिव्य दृष्टी ज्या हनुमंतरायाकडे प्राप्त आहे, अशा प्रकारचा असणारा तू भक्त आहेस असं भरत त्या ठिकाणी हनुमंतरायाला बोलताय.
ज्ञान तरी अद्भुत जग ब्रह्म रूप देखत, ब्रह्मानंदे सदा डुलत, ब्रह्मभूत कपिनाच.
तर अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारा तू ज्ञानसंपन्न आहेस. आता हनुमंतरायाची भक्ती कशी आहे, किती आहे, याबद्दल कसं वर्णन करावं? हनुमंतरायाची भक्ती काय आहे याच्याबद्दल काय वर्णन करावं? ज्यांनी पाचवा वेद निर्माण केला महाराज, ज्यांनी ज्याच्या गाथेला पाचवा वेद मानलं जातं, अशा तुकाराम महाराज सुद्धा काय म्हणतात? काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा या सुभटा. हनुमंतरायाला विनंती करतात, एवढी श्रेष्ठ भक्ती असणारी हनुमंता तुझे, अशा प्रकारे भरतजी बोलताय.
ऐसी याचे देखोन जो न करे पूजन नमन, तो महापापी पूर्ण राम दर्शन त्याच कैसे.
होय, कसं आहे, भगवंताच्या प्राप्तीसाठी महाराज एक माध्यम आहे. संतांचे संगती म्हणून मार्गगती आकळावा श्रीपती. आणि श्रीपतीला जर आकलन करायचं असेल, श्रीपती म्हणजे भगवंताला जर आपल्यासारखं करून घ्यायचं असेल तर माध्यम संतांचंच वापरलं पाहिजे. संतांशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. मग अशा प्रकारचा असणारा तू संत, अशा प्रकारचा तू भक्त, आणि त्याचं जर त्याचं जर या ठिकाणी असणारं पूजन नाही केलं, त्याच्या त्याच्या पुढे जर नमन नाही केलं तर निश्चितपणे पाप लागतं. आता पाप कशाला म्हणावं, पाप कशाला रखावं, बरेचसे विषय. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी भरतजी हनुमंताला बोलण्याचा प्रयत्न करतायत.
राम साधूची दृष्टी, राम साधूची गाठी, राम साधूची पोटी, सज्जन भेटे राम भेटे.
हो, सज्जनांच्या भेटीशिवाय प्रभू रामचंद्राची भेट होणं शक्य नाही. आता सज्जन कुणा कुणाला म्हणावं तेच आम्हाला कळत नाही.
यापुढील वाचक शिवाजी महाराज गावकरे व प्रवचक म्हणून बापू राजगुरू पाठवदा हे राहतील.
कृपया कार्यकर्त्यांना नम्र विनंती की कृपया चहाचं वाटप करा.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
कृपया स्टेजच्या मागे जे बसले चहा वाटणारे कार्यकर्ते त्यांनी कृपया चहा द्यावी सर त्यांना नम्र विनंती.
उठा माय, उठा, उठवा त्यांना माय, जवळ बसलेला उठवा, उठवा, माझ्याकडे बघू नका माय, उठवा तुम्ही. आजी उठून बसा.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः.
वा वा.
राम साधूची व्रती, राम साधूची स्थिती,
राम
राम साधूची भक्ती, श्रीराम प्राप्ती सत्संगे.
उजा
अरे बाबा तावकी चिंता वाढली संत दर्शनी आला पद्मनाभ जोडीला.
पांडुरंगा.
रंगा करो प्रथम नमन दुसऱ्या जगा संताची आता जगाला मला जगाच्या जमीन सर्व माझी सद्गुरु दास तुका.
सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या महाराष्ट्र राज्यातील परमार्थाची ऐतिहासिक नगरी अर्थात मड्डी सलगरा. मग टाळ्या वाजवा एकदा. वा वा. आज विज्ञानाच्या झोकात अंध मंद आणि धुंद होत चालली तरुण पिढी, यांना मातृत्व आणि बंधुत्व विसरत चालला समाज, यांना रामराज्याचा उजाळा देण्यासाठी थोर मोठ्या महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने लक्ष्मण शक्तीचा सोहळा होतोय. आनंद वाटला माय. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम कर लो श्रीराम से. धन्य मड्डी सलगरा. मड्डी सलगरा न राहता प्रति पंढरपूर, अयोध्या, काशी, वाराणसी आहे. इथं आल्यानंतर मला एवढा आनंद वाटला, मला एवढी खरे खुशी वाटली, तुमच्याकडून ओवाळून ओवाळून जावं. माय फरा पोटाला खरंच मरून जन्माला यावं. माय झोपू नका, उठा. रात्रभर ऐकलेलं तेवढंच पुण्य आणि आता या अध्यात ऐकलेलं तेवढंच पुण्य असते. कथेचं अनुसंधान आहे. नेमकी रामाची भेट कुठं होते? राम साधूच्या वृत्तीमध्ये आहे, राम साधूच्या स्थितीमध्ये आहे. जिथं सत्संग आहे तिथं रामाची भेट होते. तिसऱ्या अध्यायामध्ये सुंदर वळ झाली, सत्संग असतो पायी संसार तरती ते देई, इतर शाप बापुढे काही मुक्त होई जे सत्संगे. म्हणून हा आपला फार मोठा सत्संग आहे. अशा सत्संगामध्ये रामाची भेट होते.
राम सत्संगा तुडला, राम सत्संगा विकला, राम सत्संगा लादला, राम राहिला सत्संगे.
राम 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 सत्संगाला विकला, राम सत्संगामध्ये राहिला. आता विकणं म्हणजे त्याला वजन आलं. काय भाव आहे रामाचा. आमच्या लहानपणी गीत होत, आजी नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचीला दाम बाय मी विकत घेतला श्याम. कुठला दाम? भक्ती पाहिजे भक्ती. कुठला कोलगेट? सहा सहा महिने बाई तोंड देत नव्हती बाबा. दातावर बोटबोट किटन चालू होतं, डोक्या सगळ्या वाण लिका झाल्या. रामानं उष्टी बोर काढली, आम्ही तोंडाला मिक्सिंग फिक्शन फाउंडेशन कर करू परेशान हो. देव स्वप्नात नाही वाच.
भक्ता सभाय श्री राम राव
वा वा.
कपिसवे भक्त राव बागे बेतलासी महाराव सभाग पाव केवडा मी.
आपल्या घरला संत येतात म्हणून मारुती महाराजांचा एक आवडता अभंग होता. काय? देव सारावे परत्यान संत पुजावे. अरे ते हा आणि नेमकं महाराजांना <laughs> माय सोपा विषय नाही, माणसं चॅप्टर ते. पण एक गंमत आहे तुम्हाला सांगतो, B H M S doctor वेगळा, बरोबर आहे का? त्याच्यानंतर मलेरियाचा डॉक्टर वेगळा आणि एम डी डॉक्टर वेगळा असतो. ज्या त्या विषयाचा स्पेशालिस्ट माणूस असतो. तुम्ही आणि बी चिंतन करा. आता पाचवा अध्याय सांगावा भरत महाराजांनीच, हाय महाराष्ट्रात जोड त्यांना, ज्यांच्या वाणीवर प्रभुत्व आहे. आणि वाणीवर प्रभुत्व सहजासहजी येत नाही. या मातृभूमीची कृपा पाहिजे, आई वडिलांची कृपा पाहिजे, साधू संतांची कृपा पाहिजे, ईश्वराची कृपा पाहिजे. हे चार झालं आणि प्रारब्ध चांगलं पाहिजे. पाच असल तर वाणी सुंदर येते बाबा, वाणी रसायन निर्माण होते आणि सांगितलेलं कानाला गोड वाटतंय. माणसं उगा जागे असते का मला सांगा? होय, उगा जागे रत्नात माझ्यासाठी तर पण कौशल्यच लागतंय. म्हणून साधूच्या भेटीमध्ये रामाची भेट आहे, इतरत्र कुठंच होत नाही.
ऐकोनी भरताचे उतरे,
वा वा वा,
हनुमान झाला चिंता तूर.
शाबास
भरत नमोनिया सत्वेरे काय कपींद्र बोलिला.
एवढं माझ्या भरताचं बोलणं ऐकलं, मारुतरायाला थोडा पश्चाताप झाला. मारुतरायाला आश्चर्य वाटलं. मारुतरायानं हात जोडून बोलणं चालू केलं. एक तुम्हाला सांगतो मारुती महाराज, क्रांती कुठलीही करा, राजकीय असो, सामाजिक असो, नाहीतर पारमार्थिक असो, थिजलेल्या रक्तानं मार्गदर्शन करावं, सळसळत्या रक्तानं क्रांती करावी. बरोबर आहे का? का खोट आहे? आता परवा दिवशी एक कार्यक्रम झाला, नाव पुकारला मी मात्र गावकरी महाराजाला हाताने थांबवलं, थांबा थांबा. आम्ही म्हणलं नाव पुकारा. क्षेत्र कुठलाही असो, तरुणांचा सहभाग अतिशय महत्वाचा आहे. चिंतन असं आहे. मारुतरायाला दुःख झालं. मारुतराय काय काय बोलता
हे रामा समान तुझ्या वचन सर्वथानुलंगावे पुन्हा संकोचितांत करण ते सावधान
वा. मारुतरायानं हात जोडून सांगितलं, भरता भरता जसा मला राम आहे अगदी तसंच तुम्ही हो, पण माझ्या अंतकरणामध्ये एक शंका आहे, एक संशय आहे. वाच
सौमित्र पडिला
नाही नाही,
नाही जातले जीवन येते मी करिता भोजने ते विभीषण राम भजने.
होय होय वा वा वा. आता बरोबर त्या असलेरच्या मंदिरापर्यंत आवाज पोचला बघा. मारुतराय म्हणता, बरंच तुमच्यात पाणी पिलं असतं, तुमच्यात भोजन केलं असतं, पण आम्हाला एक शंका आहे. रात्री लक्ष्मणाला शक्ती लागल्यापासून रामाने तोंडात पाण्याचा थेंब घेतला नाही. रामाने न घेतल्यामुळं सुग्रीव आहे, वानर सेना आहे, अस्वल सेना आहे, माकड सेना आहे, सगळे उपाशी आहेत. आणि इथं जर तुमच्यात भोजन करीत बसलं तर ते दूषण आहे.
श्रीराम बैसलास चिंता वानर भार शोकांकुलित बिभीषण लुके तळमळी तमजचे तार केवी.
वानर वा वा. बिभीषण दुःख आहे, राजा सुग्रीव दुःख आहे, राम दुःख आहे. मग दुःखाच्या टायमात आपण भोजन करणं योग्य आहे का? मारुतराय भरताला प्रश्न विचारायच माय. भाग्यवान आहो खरंच मंडळी. बघा, तुमच्या मागचं दळण चुकलं, तुमच्या मागचं जळण चुकलं माय, तुमच्या मागचं मिरचू कांडण चुकलं. आता तर सरकारनं तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण दिले, पण म्हणावं असं परिवर्तन झालं नाही. एक पाच सहा वर्षापूर्वी आमच्या पाटोद्याला आलं मला लुगडी नेसवाच, तिथं आलं होतं का?
पण कोणी कुणाला माईना लेकीला लेकीनं माईलाच सासूला नेसवाचं काढलेच नाही. आता बरोबर गेल्या महिन्यात संक्रांत ती गुरुवारी चौदा तारखेला त्या दिवशी पंचांगणात निघाले. सांगतो करता का बघा माय, सासूला जावायला बरपेराव करावा आणि जावायला सासूला बोरमाळ करावी.
स्वामी बलता विनंती ऐक मत द्यावे चरणोदक
वा वा वा.
संभवना सकळी कथेने देख ठोली.
ए भरता भरता भरता, माझी एक विनंती आहे, इथं भोजन करण्यापेक्षा इथं वेळ घेण्यापेक्षा तुमच्या पायाचं चरण द्या. आणि तुमच्या पायाचं चरण दिल्यावर सगळी कामं यशस्वी होतात. आता ही पायाच्या चरणाची ताकद आहे का भक्तीची ताकद आहे? वाचा महाराज.
तुझ्या चरणात.